हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं health and lifestyle tips in Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी, तुम्ही वजन कमी करण्याचा प्रयत्न करताय, पण काही वाईट सवयी आहेत ज्या तुमच्या मेहनतीवर पाणी फेरतायत. या व्हिडिओमध्ये आपण अशाच 10 अशा वाईट सवयीबद्दल बोलणार आहे ज्या तुमचं वजन कमी होऊ देत नाही आहेत. व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी मी तुम्हाला या सवयी सुधारण्याचे काही उपायसुद्धा सांगणार आहे. सर्वप्रथम जाणून घेऊया वजन कमी होण्यापासून अडवणाऱ्या 10 वाईट सवयी कोणत्या आहेत. नंबर 1, कमी झोप घेणे. झोप जर अपुरी राहिली तर आपला मेटाबॉलिझम कमी होतो. रात्री उशिरा झोपल्यामुळे हार्मोन्स बिघडतात आणि त्यामुळे वजन वाढते. झोप कमी असल्याने आपल्याला क्रेविंग्स वाढतात आणि आपली जंक फूड खाण्याची सवय लागते. नंबर 2 आहे भरपूर प्रमाणात साखर आणि मैद्याचे पदार्थ खाणे. साखर आणि मैदा हे दोन्ही पदार्थ शरीरामध्ये चरबीसारखे साठवले जातात. यामुळे काय होतं, इन्सुलिनची लेवल वाढते आणि परिणामी काय होतं, आपलं वजन कमी होत नाही. साखर आणि मैद्याचे पदार्थ हे लठ्ठपणा वाढण्याचे प्रमुख कारण आहेत. जेवणाची वेळ बदलत राहणे. आपल्या शरीराला ठराविक वेळी अन्न पचवायची सवय लागते. वेळ बदलल्यामुळे काय होतं, मेटाबॉलिझम असंतुलित होतो आणि रात्री उशिरा जेवल्यास फॅट बर्निंगची जी प्रक्रिया आहे ती स्लो होऊन जाते. नंबर 4 आहे भरपूर पाणी न पिणे. आपल्या शरीरामधील टॉक्सिन्स जे आहेत ते बाहेर टाकण्यासाठी पाणी फार आवश्यक आहे. कमी पाणी प्यायल्यामुळे फॅट बर्निंगचा वेग जो होतो तो कमी होतो. परिणामी काय होतं, आपल्या शरीरातील फॅट बर्न होत नाहीत. पाण्याऐवजी जर तुम्ही सॉफ्ट ड्रिंक्स किंवा ज्यूस घेत असाल तर त्यामुळे तुमचं वजन वाढू शकते. नंबर 5 आहे सतत बसून राहणे. काहीही शारीरिक हालचाल न करता जर तुम्ही खाली बसून राहत असाल तर त्यामुळे काय होतं, कॅलरी बर्न होत नाहीत. त्यामुळे लठ्ठपणा वाढण्याचं हे एक खूप मोठं कारण आहे. 30 ते 40 मिनिटांनी उठून थोडंसं हालचाल करणं हे फार आवश्यक आहे. नंबर 6 आहे डायटिंगच्या नावाखाली उपाशी राहणे. आपला गैरसमज आहे की आपण खूप वेळ जर उपाशी राहिलो तर आपल्या शरीरातील सर्व फॅट बर्न होतील, तर असं होत नाही. मेटाबॉलिझम हा स्लो होतो आणि कमी वजन जे आहे ते कमी होण्याऐवजी ते वाढते. योग्य प्रमाणामध्ये आणि योग्य वेळेवर जर तुम्ही अन्न घेतलं तर तुमचं वजन कमी होऊ शकते. नंबर 7 आहे झटपट वजन कमी करण्याचे काही उपाय करणे. म्हणजेच काय, क्रॅश डाएट करणे, डिटॉक्स डाएट करणे. यामुळे काय होतं, आपल्या शरीराला याचा धोका असतो. वजन हे त्यामुळे तात्पुरतं कमी होतं, पण नंतर ते जास्त प्रमाणामध्ये वाढतं. हळूहळू आणि एका नैसर्गिक पद्धतीने जर तुम्ही वजन कमी केलं तर तुमचं वजन लवकर कमी होऊ शकतं. नंबर 8 आहे तणाव आणि चिंता करणे. तणावामुळे काय होतं, आपल्या शरीरामध्ये कॉर्टिसोल हे हार्मोन वाढतं. हे हार्मोन स्ट्रेस रिलेटेड हार्मोन आहे. यामुळे काय होतं, चरबी वाढते, आपल्या शरीरामध्ये चरबी साठून राहते. त्याचबरोबर आपल्याला तणाव कमी करण्यासाठी आपण काय करतो, जंक फूड खातो. तणाव कमी करण्यासाठी आपण योगा आणि ध्यानधारणा करायला हवी. नंबर 9 आहे जंक फूड आणि बाहेरचे पदार्थ खाणे. फास्ट फूडमध्ये ट्रान्स फॅट आणि भरपूर प्रमाणामध्ये साखर असते. शरीरामध्ये चरबी साठवण्याचं प्रमाण जे आहे ते या जंक फूड आणि बाहेरचे पदार्थ खाण्यामुळे वाढते.
घरगुती आणि पौष्टिक पदार्थ जे आहेत किंवा पौष्टिक आहार आहे तो जर आपण घेतला तर आपले वजन वाढणार नाही. नंबर 10 आहे व्यायाम न करणे किंवा चुकीच्या पद्धतीने व्यायाम करणे. वजन कमी करण्यासाठी व्यायाम करणे हे फार महत्त्वाचं आहे, पण फक्त डायटिंग केल्याने पोट कमी होत नाही, तर त्यासाठी व्यायामसुद्धा गरजेचा आहे. योग्य प्रमाणामध्ये कार्डिओ आणि स्ट्रेंथ ट्रेनिंग यासारखे व्यायाम करणे आवश्यक आहे. आता आपण पाहूया वजन कमी करण्यासाठी योग्य सवयी काय असायला हव्यात. रोज 7 ते 8 तास झोप घेणं आवश्यक आहे. साखर, मैदा आणि जंक फूड खाणं टाळायला हवं. त्याचबरोबर वेळेवर आणि संतुलित आहार घ्यायला हवा. दररोज किमान तुम्ही 2 ते 3 लिटर पाणी प्यायला हवं. दिवसातून किमान 30 ते 40 मिनिटे तरी व्यायाम करायला हवा. तणाव कमी करण्यासाठी तुम्ही योगा, मेडिटेशन करायला हवं. या सवयी तुम्ही सुधारल्या तर तुमचं वजन हे नक्कीच कमी होईल. तुमचं वजन कमी करण्याचा जो प्रवास आहे त्यामध्ये कोणती अडचण येते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.